नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. भाजी बघू शकता, हिरवीगार आहे, कवळीच आहे अजून. तर आपल्याला असे शेंडे शेंडे खुडून घ्यायचे भाजीचे. खायला एकदम चवदार लागते बरं का ही भाजी. आणि या भाजीचे आयुर्वेदिक फायदे पण भरपूर आहेत.
भाग्यश्री, या भाजीचं नाव काय? तांदूळजा.
हो, तांदूळ जाई आपल्या गावाकडे तांदूळ काच म्हणते. तर खुडून घ्यायची म्हणजे मग परत फुटती, तर जास्तच वाढली न ती. ह्या जर भाजीचं तुम्ही सेवन जर आपल्या आहारामध्ये सारखं ठेवलं ना नित्यनियमाने, तर आपली त्वचा एकदम चमकदार आणि सुंदर होती बरं का. एकदम भरपूर असे आयुर्वेदिक फायदे आहेत या भाजीचे. रक्त वाढतं या भाजीनी.
मंडळी, जेवढ्या पालेभाज्या आहेत ना त्याचं जर सेवन आपण चालू ठेवलं ना रानभाज्याचं, तर आपलं नियमितपणे रक्त वाढतं, रक्त शुद्ध राहतं. त्याच्यामुळं तुम्ही अशा रानभाज्या खात जा. आणि मंडळी, आमच्या गावाकडे आता भरपूर शेतकरी आहेत ना ही तांदुळक्याची भाजीची लागवड करत आहे बरं का.
एकदम सोपी आहे बनवायला भाजी,
कारण की सर्वांना माहीत आहे रानभाज्या जर आयुर्वेदिक भाज्या जर खाल्ल्या आपण तर आपलं नियमितपणे रक्त शुद्ध राहतं आणि आपलं कंटिन्यू शरीरातलं रक्त वाढण्यास
मदत होते पालेभाज्यांनी.
हो. आणि म्हणून तर जुन्या लोकांची म्हण आहे, रक्त कमी पडलं की पालेभाज्या खा, आजारी पडलं की पालेभाज्या खा. आता भाग्यश्रीने बघा ना कशा भाज्या लावलेल्या आहेत. भाग्यश्री, कुठली भाजी आहे?
तो चुका आहे, आंबट चुका.
चुका आहे ना, आंबट चुका. हो मंडळी, जी जुनी लोकं होती ना ती ह्याच भाज्या खायची बरं का. पूर्वी खूप असायच्या या भाज्या रानामध्ये.
ही तांदूळचा भाजी आहे ना, ही रानभाजी आहे, एकदम आयुर्वेदिक आहे. कोणताही फवारा न मारलेली असते, आपोआप उगून येते ही भाजी. शेतामध्ये पाऊस पडला की आम्ही खुरपायला आलो की असंच राखून ठेवीत असतो. तर मस्त भाज्या खायला होतात आपल्याला. मग मी भरपूर रानभाज्या लावलेल्या आहेत हा. शेतामध्ये आपल्याला घरगुती बिना औषधाचं बिना फवारणीचं खायला भेटणं असं लावलेलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये सगळा भाजीपाला दाखवन. भरपूर भाजी झाली आहे आपली. आता या काड्या आहेत ना, या काड्यांनाच परत भाजी फुटती. परत आपण आठ दिवसांनी ही भाजी खुडून घेऊन जाऊ. कधीच भाजी उपटून घेत जायची नाही.
भाग्यश्री, झाली ना भाजी खुडून?
हो, आपली भाजी झालेली आहे खुडून, पण हे उद्याच्याला पोरांना डब्यासाठी मेथीची भाजी घेते की.
बरं बरं.
चूल पेटून घेतली. भाजीला फोडणीसाठी लसूण खुडून घेऊ. भाजीसाठी हिरव्या मिरच्या घेतल्या आता, त्या पण चिरून घेऊ. कढई चुलीवर ठेवून घेऊ. भाजी धुवून घेऊ.
राम
राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आपण भाजीसाठी दोन चार शेंगदाणे घेतले तर ते भाजून घेऊ अगोदर. मस्त लाल जरद शेंगदाणे भाजले तर काढून घेऊ. भाजी धुवून घेऊ. ही भाजी चिरून नाही घ्यायची, आपण बारीक खुडून आणलेली आहे शेंडे शेंडे कवळे कवळे, आणि दोन पाण्याने धुवून घेतली. आता कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. खुडून घेतलेला लसूण फोडणीला टाकून घ्यायचा आहे. तर चिरून घेतलेल्या मिरच्या भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली परतून घ्यायची. या भाजीला अंगचंच पाणी सुटत, वरून पाणी नाही टाकायचं भाजी शिजायला. आपण याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊ. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. याच मिठाचं पाणी सुटन, मस्त आपली भाजी शिजन. मग भाजीला भरपूर पाणी सुटलंय. आता भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे कुटून घेऊ. जास्त बारीक पण नाही करायचे, थोडे ठोसर ठोसरच ठेवायचे. आपण लसूण फोडणीला टाकलेला आहे. शेंगदाणे बारीक करून झाले तर आपल्याला जास्त पण बारीक नाही करायचे. शेंगदाण्याचा कुट असा ठोसर असला म्हणजे चवीला भाजी छान लागते खायला. सगळं पाणी आटून गेलंय भाजीचं. आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. ही भाजी मिठातली पण चवदार लागते बरं का, नुसती मिठातली पण भाजी करते ती. मस्त आपली भाजी तयार झाली
मंडळी, रानभाज्या आहे ना अशा छान लागतात बरं का खाण्यासाठी. टोमॅटो नाही टाकायचा, कांदा नाही टाकायचा त्याच्यात.
आणि बनवायला पण सोप्या येतात.
हो, आणि काही काही भाज्या अशा असतात टोमॅटो आणि कांदा टाकला का चव येते, पण तांदूळक्याच्या भाजीला काहीच नका टाकू तुम्ही. ही भाजी अशीच लागते छान खाण्यासाठी.
तर पाच मिनिट अशीच आरावर ठेवू. मस्त शिजली आहे, कवळीच होती ना भाजी.
आता आमच्या घरामध्ये मंडळी भरपूर लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे आम्ही शेंगदाण्याचा कूट हा नेहमी टाकत असतो, म्हणजे आपले लहान मुलं आवडीने खातात भाजी.
आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आता कढई खाली उतरून घेऊ आपण.
मंडळी, आता आपली गरमागरम भाजी तयार झालेली आहे. आई, तुला बाजरीची भाकर देऊ का ज्वारीची?
दे ना, कशाची दे, ज्वारीची दे.
आपण भाकरीवरच भाजी घेऊन खाऊ बरं का, खूप छान लागते ना.
लागत आहे ना.
कुठली भाजी असू द्या हिरवीगार, खूप छान लागते खाण्यासाठी. आणि त्यातली त्यात ही तांदूळक्याची भाजी तर खूपच छान. आई, आपल्या भाजीची चव सांगायची बरं का, कशी झाली. बनवते ना भाग्यश्री छान छान भाज्या,
हा.
आवडतात का तुला?
हो.
मंडळी, खूप आनंदात असतो आम्ही सगळेजण. आई भाग्यश्रीला गीताला खूप जीव लावते, पण आई सगळ्यांनाच खूप जीव लावते. आणि भाग्यश्री तर फेवरेट आहे आईची. रानभाज्या बनवून देणार, गरमागरम भाकर बनवून देणार, सून भेटावं तर मंडळी अशी भाग्यश्री सारखी. तर मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला या. आई, कस काय झाली भाजी?
लई छान झाली,
लय छान झाली,
एकदम चवदार झाली.
एकदम चवदार झाली ना?
हो,
वा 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 मंडळी, अप्रतिम भाजी झाली, एकदम छान. मला तर आई खूप आवडली.
मला पण लय आवडली. तुला खायची? बसा जो माया राम
मंडळी, आता राम बघा दीड वर्षात झालेला आहे, किती आवडीने भाज्या खातो. राम इथे या, बसा इथे या.
माया रामला खायची. वाव. हम्म, मांडी घाला ना, मांडी मांडी घालून बसा ना. हा, देते ना, देते ना, मांडी घालून बसा.
रामला लहानपणापासूनच सवय झाली भाज्या खायची. आणि बघा किती हुशार आहे, आजीच्या हाताने एक घास घेतला, आता माझ्या मी दिला तिकड घास. आता जय जय राम कृष्ण हरी. तसं तसं बरं ठीक आहे, झाला जय जय राम कृष्ण हरी. कशी भाजी? असे करा, छान छान. कसा खातोय आई भाजी ना?
हो, लय आवडते रामला माझ्या.
राम असं नमनम करून खातोय सगळं. चवून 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 खा, चवून खायचं बाळा, चावायचं आणि मग खायचं. धरा मंडळी, तुम्ही काही म्हणा, अशी छान भाजी झाली आहे ना आई. पण चुलीवरचं गरमागरम जेवण आणि त्यातली त्यात रानभाज्या म्हणले एकदम मनसोक्त पोट भरत आहे ना.
पोट भरत. मग आता दर दिवस दिलं तरी कटाळा नाही यायचा.
मंडळी, आता पावसाळा चालू आहे आणि तुम्हाला बाजारामध्ये भरपूर ही तांदूळक्याची भाजी भेटेल. आणि भाग्यश्रीने ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला बनवून दाखवली तांदूळक्याची भाजी, त्याच सेम पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवा, खूप छान लागणार खाण्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आणि मंडळी, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि टिप्पणी करायला विसरू नका. तर मंडळी, आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.